महाराष्ट्रामध्ये गेल्या 3 महिन्यात 675 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या.
लाडक्या बहिणींना द्यायला पैसे नाही, इथून आदिवासींचे पैसे तिकडे वळवा, ह्यांचे पैसे तिकडे वळवा. मुंबई महानगरपालिका आता त्याच्या तिजोरीवरती यांनी डल्ला मारलाय. स्वतःची तुलना ते देवाबरोबर पण करायला लागलेत. म्हणजे नाही नाही,
देवा म्हणजे देवा भाऊ की प्रत्यक्ष देव? राहुल गांधींना महाराष्ट्रातल्या विधानसभेचे निकाल हे संशयास्पद वाटत आहेत.
अख्खा महाराष्ट्र आनंदाने न्हावून निघायला पाहिजे होता, तो अवाक का झाला होता?
हो, देशाचे सरन्यायाधीश असलेल्या गवईंच्या आईनंही कमलाबाईंनी ताईंनी सांगितलेलं आहे की निवडणुका या बॅलेट पेपरवरच व्हायला पाहिजे.
मत रजिस्टर कुठे झाले हे माझा कळण्याचा अधिकार तुम्ही हिरावून घेतलेत. नड्डा बोललेत की देशात एकच पक्ष राहणार, one party मग नो इलेक्शन होईल.
One party one election, no election. Terrorism सुरू आहे, सत्ता आणि पैशाचा. तुमची लोक जेव्हा निघून जात आहेत, कालपर्यंत माझा जय जयकार करत होता, शिवसेना जिंदाबाद म्हणत होता, बाळासाहेब ठाकरे जिंदाबाद म्हणत होता, उद्धव ठाकरे जिंदाबाद म्हणत होता. हे जे आउटगोईंग सुरू आहे मोठ्या प्रमाणात, त्याला उपाय काय? जनसुरक्षा बिल, या बिलाचे तुम्हाला काय धोके वाटतात?
तुम्ही सुद्धा एका कायद्याचे बळी पडलातच ना, तुम्हाला सुद्धा PMLAच्या ह्याच्यात काय संबंध होता तुमचा?
हो, PMLA.
इंदिरा गांधींनी उघड तरी केलं होतं की आणीबाणी लागते किंवा लावतंय, ह्यांच्यामध्ये ती हिंमत नाही आहे.
महाराष्ट्र गुंतवणुकीत नंबर 1 नाही, महाराष्ट्र रोजगार देण्यात नंबर 1 राहिलेला नाही.
नाही,
महाराष्ट्राची घसरण अनेक कायदा सुव्यवस्थेत झालेली आहे. पण शेतकऱ्यांच्या आत्महत्येमध्ये जर महाराष्ट्र नंबर 1 असेल, महाराष्ट्र जाती जातीत फाटला जावा, फाडला जावा आणि त्यानंतर ही फोडाफोडी करून आपलं राज्य कायम ठेवावं.
लोकांच्या घराच्या होळ्या पेटवायच्या आणि त्याच्यावरती आपल्या पोळ्या भाजायच्या. बाळासाहेबांचं वाक्य आहे, मराठा मराठेतर, ब्राह्मण ब्राह्मणेतर, 96 कुळी 92 कुळी, स्पृश्य अस्पृश्य, घाटी कोकणी, हे सर्व भेदाभेद गाडून मराठी माणसाची भक्कम एकजूट बांधा.